एकशे सत्तर तहसीलदारांना बढती मिळणार आहे आता उपजिल्हाधिकारी पदावरती. तर मग एम पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांचं काय, त्यांच्या भविष्याचं काय, तर याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ऋतुजा पवार, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर जे एम पी एस सी करणारे विद्यार्थी आहेत, तर तुम्हाला याबद्दल अपडेट असणं गरजेचं आहे की नक्की मग कशा प्रकारे जो डिस्प्यूट चालू आहे की आता M P S C candidates आणि जे ऑलरेडी पोस्ट होल्डर्स आहेत, तर भरपूरदा असं होतं की जे ऑलरेडी एका पोस्टवरती आहेत आणि त्यानंतर पुन्हा प्रिपरेशन करून त्यांना त्यांची पुन्हा जी आहे हाय लेवलची पोस्ट आहे ती त्यांना मिळवता येते. आणि हे असलं पण ठीक आहे की त्यांच्या प्रत्येक एका स्टुडंटची एक ॲज अ ॲस्पिरंट त्यांची मेहनत आहे आणि त्यानंतर त्यांची बढती केली जात आहे, तर हे नेहमी होतं आणि हेच ठीक आहे, म्हणजे ॲग्रीएबल आहेत गोष्टी. पण आता हे जे होत आहे एम पी एस सीवरती जे लाखो विद्यार्थ्यांनी लाखो विद्यार्थ्यांवरती गंडातर, म्हणजे आता बघा की एकशे पन्नास तहसीलदार आहेत की ज्या एम पी एस सीच्या ज्या वॅकन्सीज निघतात त्यामध्ये पण आपल्याला माहिती आहे की एक दोन डेप्युटी कलेक्टरचा आता किती टाइम झाला तर डी सीच्या जागाच नाही आहेत. दोन वर्ष झाले पाठीमागे बघितलं तर डेप्युटी कलेक्टरच्या वॅकन्सीज खूप कमी येतात आणि नाहीतर येतच नाहीये. तर अशा प्रकारचं हे चालू आहे. तर मग आता डायरेक्ट एकशे पन्नास तहसीलदारांना तुम्ही पदोन्नती कशी काय मिळत आहे उपजिल्हाधिकारी पदावरती, तर हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि तुमचंही तुम्हाला काही मत वाटत असेल याबद्दल तर नक्कीच तसं कमेंट्समध्ये मेन्शन करा. त्यामुळे नक्कीच जे एम पी एस सीची येणारी पदभरती आहे त्यासाठी आपल्याला प्रयत्न करता येतील. तुम्हाला सर्वांनाही माहिती आहे आता की आचारसंहिता लागू झालेली आहे, तर मग आचारसंहितेचा आणि मग याद्वारे आता नंतर पुन्हा जेव्हा इलेक्शन येईल मग तेव्हा कसं काय आपल्याला लाभ घेता येईल आणि ही खरंच पदं रिक्त आहेत का, तर त्याबद्दलचं काही रूल्स रेग्युलेशन आहे त्याबद्दल सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर बघा, M P S C aspirant promotion dispute, तर उपजिल्हाधिकारी संवर्गातील पदोन्नती कोट्यातील जागा रिक्त नसतानाही, मग आता पदोन्नती कोटातील हा काय प्रकार आहे, तर पदोन्नती कोटा जो असतो तो रिक्त असल्यावरतीच त्यांची बढती केली जाते. तर या कोट्यातल्या जागा रिक्त नसताना पण मग कशा प्रकारे ही जे तहसीलदार आहेत त्यांना उपजिल्हाधिकारी पदी बढती मिळत आहे, तर याबद्दल आहे. त्यामुळे एम पी एस सीच्या लाखो विद्यार्थ्यांच्या नोकरीच्या संधीवर गंडातर येण्याची भीती निर्माण झाली आहे. तर हे ऑब्वियस आहे की पण कोणतं पण जेव्हा पदोन्नती होत असते किंवा बढती होत असते तर त्यासाठी जो आरक्षण कोटा आहे त्यानंतर तुम्हाला स्वतः माहिती आहे की एक ॲज अ ॲस्पिरंट आपण बघतो की अस्थायी पदे, स्थायी पदे याबद्दलचं, तसंच मग ही जी बढती केली जाणार आहे ती तात्पुरत्या स्वरूपाची असणार आहे का, कायमस्वरूपी ही बढती केली जाणार आहे, मग त्यानंतर जी रिक्त पदे येतील ती एम पी एस सीच्या मुलांना कशा प्रकारे त्याचा लाभ घेता येईल, कारण की आताचा जो पॅटर्न आहे तो डिस्क्रिप्टिव्हचा सुद्धा झालेला आहे. मग एवढी मेहनत करून जो पॅटर्न चेंज झालेला आहे, इतक्या विद्यार्थ्यांची जी मेहनत आहे मग त्यावरती त्यांचं कुठेतरी नुकसान होत आहे.
तर राज्यातील एकशे सत्तर तहसीलदारांना पदोन्नती मिळणार. तर याबद्दल आता एकशे सत्तर तर काही ठिकाणी एकशे पन्नासचा आकडा आहे, तर आपण एक पकडूया की एकशे पन्नास ते एकशे सत्तर या दरम्यान ही पदभरतीबाबत ही ॲडव्हर्टाइजमेंट आहे. तर मध्ये महसूल विभागात एकशे पन्नास तहसीलदारांना उपजिल्हाधिकारी पदावरती पदोन्नती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तसेच आता हे लोकसत्ताचं जे होतं त्यामध्ये सुद्धा आर्टिकलमध्ये आहे आणि एबीपी माझाचे जे होते त्यामध्ये सुद्धा. हे आर्टिकल घेण्यामागचे रिझन हे की पदोन्नतीची जी रिक्त पदे नसताना म्हणजे कोणत्याही कोट्यामध्ये पदोन्नती कशा प्रकारे होते त्याबद्दल आपण एकदा बोलूया. तर जेव्हा रिक्त पदांचा जो कोटा असतो त्यानुसार मग पदभरती केली जाते. तर त्यामध्ये पन्नास पन्नास टक्केचा एक क्रायटेरिया वापरला जातो की काही पदे ही रिक्त पदे असतात त्यांची बढती केली जाते आणि काही जी पदे असतात त्यांचं कशा प्रकारे केलं जातं त्या M P S C through किंवा इतर ज्या एक्झाम्स आहेत त्याद्वारे त्यांची पदभरती केली जाते किंवा सरळ सेवा असेल किंवा एम पी एस सी असेल जी पण एक्झाम्स कंडक्ट केली जाते त्याद्वारे ही पदभरती केली जाते. पण मग आता इथे डिरेक्टली पदोन्नतीत रिक्त पदेही नाही आहेत <coughs> आणि पदभरती पण केली जात आहे. मग येणारी जी एम पी एस सीची जी नेक्स्ट आहे, आताची तर ॲडव्हर्टाइजमेंट झालेली आहे त्यामध्ये ही जी मंजूर पदांचा बाबत प्रयत्न करण्यात आले तेव्हा सुद्धा त्या आर टी I file त्याच्यामध्ये ॲड करण्यात आले नव्हते पदे. तर मग आता जी नेक्स्ट ॲडव्हर्टाइजमेंट असणार आहे दोन हजार सव्वीस प्लस मुलांना जो डिस्क्रिप्टिव्हचा पॅटर्न आहे तो सुद्धा त्यांना साम-, त्याला सामोरे जायचं आहे. तर मग त्यासोबत मग एवढा सर्व अभ्यास करताना मग खरंच एम पी एस सी करणाऱ्या मुलांचं इथे नुकसान होत नाहीये का, याचा शासनाने याबद्दल निर्णय घ्यावा किंवा जर ही पदभरती केली जात आहे तर ठीक आहे, पण याबाबत एम पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांबाबत काय निर्णय घेत आहे शासन, तर यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यामुळे हा न्यूज तुम्हाला इथे इथपर्यंत पोहोचवण्याचं रिझनच हे आहे की जर आपण आत्ता जर, अ, ह्याच्यावरती काही ॲक्शन नाही घेतलं तर पुढे तुम्ही, अ, तुम्हाला कधीच तुमची जी ड्रीम पोस्ट आहे ती मिळवता येणार नाहीये. कारण की खूप विद्यार्थ्यांचं स्वप्न असतं, प्रत्येक जो एम पी एस सी करणारा विद्यार्थी असतो त्याचं स्वप्न असतं की मला एक गव्हर्नमेंट चांगली पोस्ट असणं गरजेचं आहे, क्लास वन क्लास टू मला माझ्या आई वडिलांसाठी करायचं आहे. तर मग कुठेतरी ते स्वप्नाचं भंग होत आहे. तर मग जर शासन असा निर्णय घेतोय तर मग विद्यार्थी म्हणून आपण काय डिसिजन घेतोय हे सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. त्यामुळे कोणत्या पण गोष्टीसाठी अ, स्वतः हक्काने जोपर्यंत प्रयत्न करत नाही तोपर्यंत ती गोष्टी मिळत नाहीत. तर त्यामुळे मलाही असं वाटतं की प्रत्येकाने यावरती तुमचं कमेंट्समध्ये तुमचं मत मा-, अ, सांगा आणि त्यावरती काही ॲक्शन घेता येईल तर नक्कीच आपण त्याबद्दल काहीतरी प्रयत्न करू. असं नाहीये की एकशे सत्तर, अ, जी प-, बढती होत आहे तर त्याला काही विरोध आहे किंवा असं काही, परंतु, अ, एम पी एस सी बाबत, अ, जे विद्यार्थी आहे त्याबद्दल सुद्धा नक्कीच काहीतरी शासनाने निर्णय घेणं गरजेचं आहे. त्यामुळे हा जो क्वेश्चन आहे तो यासाठी आहे की मग एम पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांचं काय, त्यांच्या भवितव्याचं काय, त्यांच्या भविष्याचं काय, तर त्यामुळे यासाठी आहे. आणि जे रिक्त पदे नसताना पण ही जी पदोन्नती होत आहे त्यामध्ये मॅट अंतर्गत सुद्धा आपल्याला केस फाईल करता येते नक्कीच. तर मग याबद्दल हा व्हिडिओ आहे आणि जर तुम्हाला असेच माहिती जाणून घ्यायची असतील आणि याबद्दल तुमचं काही मत आहे ते आवर्जून कमेंटमध्ये मेन्शन करा. यावरती नक्कीच इन्फिनिटीद्वारे नक्की प्रयत्न केले जातील. तसेच तुमच्या सोबतीची सुद्धा आम्हाला गरज आहे. आणि तुम्हाला अशा व्हिडिओ आवडत असतील आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि thank you, धन्यवाद. पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूया.